हॅलो नमस्कार, मी सुप्रिया, गपशप विथ Supriya Gurav ह्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज वार आहे शुक्रवार, तारीख आहे एकवीस जून आणि आज आहे वटपौर्णिमा. तर इथे माझी संपूर्ण तयारी झाली आहे, म्हणजेच फ्रूट्स वगैरे कट करून झाले आहे. तर आता आपण पुढच्या तयारीला लागूया. तर इथे मी फ्रूट्समध्ये घेतलं आहे आंबा, फणस, केळी, करवंद आणि जांभूळ. एका ताटामध्ये, या हिरव्या ताटामध्ये काळे मणी ओवून ठेवले आहेत, हळद कुंकू ठेवलं आहे, पानं स्वच्छ धुवून घेतली आहे आणि एका मोठ्या ताटामध्ये जे पूजेला लागणारं सामान मी तिथे ठेवलं आहे. तर आता मी वाण आधी रेडी करून घेते. तर जे वडाचं झाडाचं पान आहे त्याला आधी हळद कुंकू लावून घेतलं. त्यानंतर आपण एक एक फळ त्याच्यामध्ये ॲड करूया, जसं केळी, फणस, आंबा, जा जांभूळ आणि करवंद. आणि जे पाच मणीचं जे मी ओवून घेतलं आहे ते मी त्यामध्ये इथे एक ॲड करते. तर असे मी सात वाण करणार आहे फक्त. लास्ट इयर मी अकरा केले होते, ह्या वर्षी फक्त मी सात केले आहेत. सात, अकरा, एकवीस असे वाण चालतात. तर मी फक्त सात करत आहे. एक मी वडाच्या झाडाकडे ठेव झाडाकडे ठेवणार आहे, त्यानंतर एक देवाकडे आणि पाच तिथे सुवासनीला पूजणार आहे. आणि संध्याकाळी जेव्हा रुपेश येईल त्याच्यासाठी पुन्हा नवीन एक त्याच्यासाठी मी वाण तयार करेन. तिथे वाण वाणाचं ताट रेडी झालं आहे, पूजेचं ताट रेडी रेडी झालं आहे. मी हार पण घेतला होता, पण तो मी नंतर प्लेटमध्ये ठेवला, तेव्हा मी काय व्हिडिओ केली नाही. तर इथे माझी तयारी झाली आहे आणि मी एकटीच होती आणि खूप घाई झालेली, त्याच्यामुळे झटपट अशी एवढीशी सेल्फी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. पूर्ण लुक मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणार आहे. तर इथे आम्ही निघालो पूजेला जाण्यासाठी. माझ्यासोबत आहे मनस्वी ताई आणि त्यांच्या ज्या मागे आहेत ते त्यांचे फ्रेंड आहेत. तर इथे आम्ही प्रॉपर असं वडाच्या झाडाच्या इथे आम्ही पोच पोचलो आहोत. इथे ऑलरेडी लेडीज पूजा करत आहेत. तर मग आता व्हिडिओ करायला कोण नव्हतं, कसं बसं तिकडेच एक लहान मुलगी होती, तिला म्हटलं काय कॅमेरा चालू केला आहे, फक्त तू व्हिडिओ चालू राहू दे आणि जेवढं जमेल तेवढं व्हिडिओ कर, कारण की तिथे कोणी सोबत नव्हतं आणि माझ्या मुलीसुद्धा शाळेला गेलेल्या आणि तिथे सर्वच लेडीज होते, एक्स्ट्रा कोणी असं नव्हतं की जे व्हिडिओ करेल. लास्ट इयर माझ्यासोबत आमच्या माळ्यावरची एक मुलीला मी घेऊन गेले होते, तर तिने प्रॉपर असा माझा व्हिडिओ केला होता. पण यावर्षी शाळा असल्यामुळे कोणीच अवेलेबल नव्हतं. गेल्या वर्षी लवकर आलेली वटपौर्णिमा, तीन जूनला आलेली मे बी, ते तेव्हा शाळा सुरू झालं नव्हतं, मग ती त्या मुलीला जमलं माझ्यासोबत यायला, पण ह्यावर्षी ती नव्हती. तर लकीली मला तिथे एक मुलगी भेटली आणि तिने एवढा सगळा शूट केला. आणि मग आता मी पूजेला सुरुवात केली आहे. तर मी पूजा कशी करते ते मी तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करते. सुरुवातीला मी आधी विड्या तयार करून घेतला, खायचं पान, त्यावरती रुपया, त्यावरती सुपारी ठेवून एक फूल व ठेवून त्याच्यानंतर हळद कुंकू लावून आधी गणेशपूजन करून घेतलं. आणि मी घरातून साखर घेऊन आली होती, ते त्या खायच्या पानावरती जिथे आपण गणेशपूजन केलं तिथे गोड म्हणून थोडीशी साखर ठेवली होती. त्यानंतर जो हार आणला होता तो आधी झाडाला बांधून घेतला. त्यानंतर इथे जे वाण आणलं होतं ते झाडाच्या पुढ्यात ठेवलं, ओटी ठेवली. त्यानंतर त्या त्यालासुद्धा हळद कुंकू लावलं, अगरबत्ती फिरून घेतली. त्यानंतर पुन्हा झाडावर झाडालासुद्धा अगरबत्तीने पूजून घेतलं, झाडाला हळद कुंकू लावलं, स्वतःला हळद कुंकू लावलं. अशा पद्धतीने ही अगदी छोटीशी पूजा मी आवरून घेतली. तर नमस्कार करून घेतला आणि देवाला प्रार्थना केली की माझ्या नवऱ्याला सुखी ठेव, त्याचं आरोग्य.
तर इथे पूजा संपूर्ण आवरून झाली, सर्व तुमच्यासोबत शेअर केलं कशी पूजा केली वगैरे. तर आता आता मी इथून निघतो आणि मग आता घरी जाते. तर इथे मी घरी आली आणि आमच्या माळ्यावर सुद्धा हे फांदी लावून इथे पूजा चालू होती. तर इथे ह्या लोकांचा मी छोटासा व्हिडिओ केला आहे. त्यानंतर मी जेव्हा निघाले ना तेव्हा हे झालं नव्हतं, यांची तयारी झाली नव्हती.
मी सुरुवातीला तुम्हाला दाखवला नाही, मी मी माझी आधी पूजा आवरून घेतली, घरी आले, त्याच्यानंतर हे सर्व आवरलेलं होतं. तर तेव्हा मी इथे छोटासा व्हिडिओ केला. त्यानंतर इथे सुद्धा मी नमस्कार करून घेतला, वाण वगैरे एक्सचेंज केलं. आणि इथे ही ब्लू साडीवाली आहे ना उज्ज्वला, तर गेल्या वर्षी आम्ही दोघी सोबत गेलो होतो, जिथे मी यावर्षी गेली होती पाच पायरीकडे. तर यावर्षी आता तिची डिलिव्हरी झाली, तिचा बच्चू दोन महिन्याचं होतं, छोटं होतं बाळ, त्याच्यामुळे काय तिला जमलं नाही एवढ्या लांब येण्यासाठी, म्हणून तिने इथे बिल्डिंगमध्येच आमच्या माळावरती हे जे केलं आहे ते इथेच तिने पूजा तिची आवरून घेतली. तर आता तुम्हाला इथे मी माझा पूर्ण लुक शेअर करते. तर इथे अशा पद्धतीने मी तयार झाली होती. त्यानंतर पुढे काही मी व्हिडिओ केला नाही, डायरेक्टली जेवण वगैरे बनवलं आणि इथे हे ताट रेडी केलं आहे. ते जेवणामध्ये होतं वाटाणा राईस केलेला, पनीरची भाजी, चपाती, पापड आणि हे श्रीखंड होतं ते बाहेरून मागवलेलं. तर अशा पद्धतीने हे साधंसं जेवण केलं होतं उपवास सोडण्यासाठी आणि मस्त असा दिवस गेला, मस्त छान वाटलं. आणि व्हिडिओ मी इथे सेंड करते. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा.